माझी शाळा माझा अभ्यास. बालमित्रांनो, चॅनल वर स्वागत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीविषयी बोलणार आहे. सामाजिक परिवर्तनाच्या क्षेत्रात सावित्रीबाई फुले यांच्या अतुलनीय भूमिकेवर जोर देण्यासाठी आज मी तुमच्यासमोर उभा आहे. ती एक पायनियर होती जिने निर्भीडपणे दडपशाहीच्या सामाजिक अधिवेशनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि उपेक्षित लोकसंख्येचे हक्क आणि प्रतिष्ठेचा पुरस्कार केला. सावित्रीबाई आणि त्यांचे पती ज्योतिराव फुले यांनी जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी अथक लढा दिला. सामाजिक अन्याय कायम ठेवणाऱ्या आणि भेदभाव आणि शोषणाचा सामना करणाऱ्या खालच्या जातींना उन्नत करण्यासाठी काम करणाऱ्या प्रतिगामी प्रथांना त्यांचा तीव्र विरोध होता. सावित्रीबाईंचे प्रयत्न केवळ शैक्षणिक वादांपुरते मर्यादित नव्हते. सामाजिक बदलावर परिणाम करण्यासाठी प्रत्यक्ष उपाययोजनांमध्येही ती सक्रियपणे सहभागी होती. तिने सामाजिक कार्यक्रम सुरू केले, विधवांसाठी घरे बांधली आणि समाजातील गरीब आणि उपेक्षित सदस्यांना मदत केली. शिवाय सावित्रीबाई महिलांना सक्षम बनवण्यासाठी, त्यांना त्यांचा आवाज शोधण्याची आणि अन्यायाविरुद्ध बोलण्याची परवानगी देण्यासाठी आवश्यक होत्या. सामाजिक समतेच्या मोठ्या लढ्यासाठी महिलांचे हक्क आवश्यक आहेत असे तिला वाटले आणि महिलांना सार्वजनिक जीवनात सहभागी करून घेण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले. सावित्रीबाई फुले यांचे कर्तृत्व समाजसुधारक आणि प्रचारकांना सतत प्रेरणा देत राहते, हे लक्षात आणून देतात की खोलवर बसलेल्या पूर्वाग्रहांना तोंड देऊनही बदल शक्य आहे. तिची अदम्य भावना आणि न्यायाप्रती भक्ती अधिक सर्वसमावेशक आणि न्याय्य समाज निर्माण करण्यासाठी काम करणाऱ्यांसाठी दिवाबत्ती म्हणून काम करते. एवढे बोलून मी या ठिकाणी थांबले. जय हिंद, जय महाराष्ट्र.